Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगली लोकसभेसाठी भाजपकडून संजय काकांचीच उमेदवारी फायनल, विश्वसनीय सूत्रांची माहिती. पैलवान चंद्रहार की विशाल पाटील, हालचाली गतिमान.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
गेल्या काही महिन्यांपासून सांगली लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून खासदारकीचा कोण उमेदवार असणार याबाबत प्रश्नचिन्ह होतं. दोन वेळचे खासदार संजय काका पाटील यांचा यावेळी पत्ता कट होणार असल्याच्या अफवाही पसरल्या होत्या. गत लोकसभा निवडणुकीत खासदार संजय काकांना उमेदवारी मिळवण्यासाठी अखेरपर्यंत संघर्षही करावा लागला, परंतु त्यांनी वरिष्ठ पातळीवरून हालचाली गतिमान करत आपली पक्षाकडून उमेदवारी फायनल केलीच. त्यावेळीही संजय काकांच्या उमेदवारीला अंतर्गत विरोध होता, मात्र यात संजय काकांनी बाजी मारली. भाजपकडून शेवटपर्यंत कोणीही आपली उमेदवारी ग्राह्य धरू शकत नाही. वरिष्ठ पातळीवर जोपर्यंत निर्णय होत नाहीत तोपर्यंत कोणी किती पण बढाया मारल्या तरी त्याची काही खैर नसते. खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारी बाबतीत जिल्ह्यात शंका उपस्थित केली जात होती. तिसऱ्यांदा त्यांनी जरी शड्डू ठोकला असला तरी त्यांच्याबाबत प्रश्नचिन्ह होतं. मात्र आता संजय काका पाटील हेच भाजपकडून खासदारकीचे उमेदवार असतील यावर शिक्कामोर्तब झालंय. वरिष्ठ पातळीवरून त्यांचंच नाव फायनल झाल्याची विश्वसनीय माहिती Star News मराठीला सूत्रांकडून मिळाली. दुसरीकडे पैलवान चंद्रहार पाटील व विशाल पाटील यांनी जिल्ह्यात रान तापवलं. विशाल पाटील हे काँग्रेसकडून आपल्याला उमेदवारी देतील या आशेवर आहेत, तर चंद्रहार यांची सर्वच पक्षांबरोबर बोलणी सुरू आहे. त्यांनी आपली भूमिका जाहीर केली असली तरी पक्ष मात्र फायनल नाही. मात्र संजय काकांना तगडा उमेदवार देण्यासाठी महाविकास आघाडीतूनही टाईट यंत्रणा लावण्यात आली. विशाल पाटील की पैलवान चंद्रहार यांच्या नावाबाबत हालचाली गतिमान झाल्या. पैलवान चंद्रहार पाटील यांचंच नाव यात आघाडीवर असून संजय काका विरुद्ध पैलवान चंद्रहार अशी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र विशाल पाटील हे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र भाजपकडून संजय काकांचीच उमेदवारी ही फायनल होणार आहे. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा. आता दातांच्या दुखण्याचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.